Navratri उत्सवाला आज दिनांक 3 ऑक्टोबर पासून सुरुवात झाली असून आज देवीची पहिली माळ आहे. Navratrotsav म्हणजे 9 दिवस चालणारा उत्सव आहे. दुर्गा मातेला समर्पित 9 दिवसांच्या उत्सवाला Ghatsthapana करून नवरात्रीची सुरुवात होते. हे 9 दिवस देवीच्या विविध 9 रूपांना समर्पित असतात, ज्याला आदिशक्तीचे 9 रूप असे देखील म्हणतात. नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री देवीला समर्पित आहे, म्हणून पहिली माळ किंवा पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. देवीचे वर्णन पर्वतांची कन्या असेही केले गेले आहे. शिलापुत्री सूर्य आणि चंद्राप्रमाणे सकारात्मकता, आनंद आणि प्रकाश पसरवण्यासाठी ओळखली जाते. देवी सतीने हिमालय कन्येच्या रूपात जन्म घेतला आणि तीच पुढे शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. या देवीचे रूप अतिशय शांत, साधे, विनयशील आणि दयाळू आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ आहे. ती नंदी नावाच्या बैलावर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर विराजमान आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.